ज्यांच्या कंठात अडकून पडलेल्या आहेत त्या सर्वांच्या उद्गारांना जर शब्द देता आला तर पाहावा, म्हणून मी ही लिहिलेली कविता आहे. आणि ही कृतज्ञता नसेल तर अनेक गोष्टी घडतात. कृतज्ञता नसेल तर आपल्याच मुलाच्या मनात आपल्या संबंधी काय विकल्प येतील काही सांगता येत नाही. असा एक विकल्प एका मुलाच्या मनात आला, त्याचा एक दृष्टांत तुम्हाला देतो आणि ही कविता म्हणतो. आपण कुठल्याही शैक्षणिक संस्थेत किंवा कुठल्याही संस्थेत ॲडमिशन घेताना त्या संस्थेचा छापील नमुना असतो अर्जाचा, तो भरून देतो. विद्यार्थ्याचे नाव, मग विद्यार्थ्याचं नाव, पालकाचे नाव, मग वडिलांचं नाव लिहितो. त्याच्या डोक्यात पक्क बसलं, पालकाचे नाव मग आपण वडिलांचे नाव, म्हणजे आपण मराठीमध्ये वडिलांना पालक म्हणतो. विकल्प कुठं नेऊन सोडला आणि त्यानं लगेच विचारलं की आपण वडिलांना जसं पालक म्हणतो, पहा तुम्ही आता विचारधारा, आपण वडिलांना जसं पालक म्हणतो त्याप्रमाणे आईला शेपू का म्हणत नाही? कुठं भाजी मंडईत नेऊन विकल्प गेला, शेपू पालक एकत्रित ठीक आहे, पण कोणीकडे नेऊन ठेवलं की आपण वडिलांना जसं पालक म्हणतो तसं आईला शेपू का म्हणत नाही? त्याने भ्रमात राहू नये म्हणून मी त्याला सांगितलं की जी मुलं आपल्याच जन्मदात्यांना भाजीपाल्यासारखं मोजतात, जी मुलं आपल्या जन्मदात्यांना भाजीपाल्यासारखं मोजतात त्या मुलांचा कढीपत्ता व्हायला वेळ लागत नाही. त्या मुलांचा कढीपत्ता व्हायला वेळ लागत नाही. खरं तर कढीपत्ता सुद्धा भाजीवर्गीयच एक वस्तू आहे, पण प्राक्तन काय कढीपत्त्याचं की फोडणीच्या कडत्या तेलात नुसतं तडफडत राहायचं आणि जेवायला बसल्यानंतर माणसं कढीपत्ता बाजूला काढतात. घासाचं भाग्य सुद्धा त्याच्या नशिबात नसतं. का? कृतज्ञता नाही, कृतज्ञता नाही. ही कृतज्ञता असावी लागते. पण एका मुलीनं फार छान आठवीतला प्रश्न विचारला होता 30 वर्षापूर्वी नगर जिल्ह्यात, की तिनं असं विचारलं होतं की जगात असं कोणतं न्यायालय आहे, जगात असं कोणतं न्यायालय आहे जिथे सर्व गुन्हे माफ असतात? तर त्या चिमुरडीला मी सांगितलं, जगात असं कोणतंही न्यायालय नाही, ते फक्त आईचं मायालय आहे जिथं सर्व गुन्हे माफ असतात. कोणत्याही गुन्ह्याला कसलीही कुठेही शिक्षा असत नाही. म्हणून एका अर्थानं आईच्या त्या मायालयाची ही कविता आहे असं म्हटलं तरी चालेल. या मुलाखतीच्या मनोगताचा समारोप मी या कवितेनं करतो. हे तिघही जे संवादक आहेत, मुलाखत घेणारे आहेत, त्यांचाही मी मनस्वी आभारी आहे. त्यांना आधीपासूनच वाटत होतं की आपण मुलाखतकार असलो तरी सर बोलू देतील की नाही काही माहिती नाही, असं होतं पुष्कळदा. आणि संमेलनानं सुद्धा आवर्जून इथे एक मुलाखत ठेवली, संवाद करण्याची एक संधी दिली, त्याबद्दल मराठी साहित्य महामंडळाचे आणि शांतारामजी पोटदुखे, मी तर विद्यार्थी होतो आणि तेही त्यांच्या म्हणजे लौकिक अर्थानं तारुण्यात होते. त्या वेळेपासून मी विद्यार्थ्यासारखाच आहे. त्यांना अस्मितादर्शचं 35 एक वर्षापूर्वी संमेलन झालं होतं, तेव्हाही त्यांनी ते इथे घेतलेलं होतं त्यांनी ते. तर यांचाही मी मनापासून आभार व्यक्त करतो, कृतज्ञता व्यक्त करतो आणि या कवितेनं समारोप करतो. मित्र, ही कविता इयत्ता 10वीमध्ये पूर्वी मराठी माध्यमाने शिकणारी जी मुलं होती त्यांच्या अभ्यासक्रमात होती. म्हणजे आता नवीन पुस्तक आहे ती जुन्या अभ्यासक्रमात होती, म्हणजे बिनचुकांचं जे पुस्तक होतं त्या अभ्यासक्रमामध्ये ही कविता होती. ती काहींना आठवत असेल. ही कविता मी आपल्यासमोर म्हणतो. मला म्हणाले तुम्ही वडिलांच्यावर एक कविता लिहा. म्हटलं ती लिहावी लागेल कधीतरी, ती मी लिहीन कधीतरी. पण ते म्हणे काय वडिलांच्यावर कविता जरा कमीच. आता ग्रामीण भागातली मुलं वडिलांच्यावर खूप चांगल्या कविता लिहितात, पण बहुतेक वडिलांच्यावर कविता नाही, तर काय कारण असेल? तर मी म्हटलं वडिलांना कधी कधी आपल्या आईचा कंटाळा येतो, त्याच्यामुळं ते कवीला राग येतो की ते असं कसं काय, ते म्हणून ते लिहित नसेल. पण मातृहृदयाचे सुद्धा पुष्कळ वडील असतात. मुलाची आई तीच बापाची कविता असं आहे. मुलाची आई तीच बापाची कविता असते, त्याच्यामध्येच असतं ते. त्या कवितेने मी समारोप करतो. ही इकडे अमरावती विद्यापीठात, ते सगळ्या विद्यापीठामध्ये ही कविता होती अभ्यासक्रमामध्ये. आई आई एक नाव असतं, आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, सर्वात असते तेव्हा जाणवत नाही. आता नसली कुठंच तरीही नाही म्हणवत नाही. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. जत्रा पांगते पालं उठतात, जत्रा पांगते पालं उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. जत्रा पांगते पालं उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. आई मनामनात तशीच ठेवून जाते काही. जत्रा पांगते पालं उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. आई मनामनात तशीच ठेवून जाते काही. जीवाचं जीवालाच कळावं असं देऊन जाते काही. जीवाचं जीवालाच कळावं असं देऊन जाते काही. आई असतो एक धागा, आई असतो एक धागा, वातीला उजेड दावणारी समईतली जागा. आई असतो एक धागा, वातीला उजेड दावणारी समईतली जागा. घर उजळत तेव्हा तिचं नसतं भान, घर उजळत तेव्हा तिचं नसतं भान. विझून गेली अंधारात की सैरा वैरा धावायलाही कमी पडतं रान. पिकं येतात जातात, माती मात्र व्याकुळच. पिकं येतात जातात, माती मात्र व्याकुळच, तिची कधीच भागत नाही तहान. पिकं येतात जातात, माती मात्र व्याकुळच, तिची कधीच भागत नाही तहान. दिसत काहीच नसलं डोळ्यांना तरी खोदत गेलो खोल खोल की सापडतेच अंतःकरणातली खाण. खोदत गेलो खोल खोल की सापडतेच अंतःकरणातली खाण. अंतःकरणाहून का निराळी असते आई, अंतःकरणाहून का निराळी असते आई. ती घरात नाही तर मग कुणाशी बोलतात गोठ्यात हंबरणाऱ्या गाई. ती घरात नाही तर मग कुणाशी बोलतात गोठ्यात हंबरणाऱ्या गाई. आई खरंच काय असते, आई खरंच काय असते? लेकराची माय असते, वासराची गाय असते, दुधाची साय असते, लंगड्याचा पाय असते, धरणीची ठाय असते. आई असते जन्माची शिदोरी, आई असते जन्माची शिदोरी. सरतही नाही उरतही नाही. आई एक नाव असतं, आई एक नाव असतं. आता ती नसते तेव्हा घरातल्या घरात गलबललेलं गाव असतं. ती नसते तेव्हा घरातल्या घरात गलबललेलं गाव असतं. आई एक नाव असतं. पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक आभार. सर्वांच्या संबंधीची कृतज्ञता मी व्यक्त करतो आणि रजा घेतो.